तीळ, शेंगदाणे, लाडू, गूळ खाणे चांगले असते हे तर आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहे आणि तीळ व गुळाची वडी बघितली की खावीशी वाटणारी व संक्रांतीला तर ह्या वड्या खूप आवडीने बनवतात व खाण्याचा आनंद वेगळाच. तर आज अशीच तीळ शेंगदाण्याची वडी आपण मंजुषा's किचनमध्ये अगदी साध्या पद्धतीने लगेच कमी वेळात कशी बनवायची हे बघणार आहे. नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे स्वागत. तर चला मंजुषा's किचनमध्ये बनवू सणासुदी स्पेशल तीळ व शेंगदाण्याची वडी. Let's go. तर सर्वात आधी वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ घेतलेली आहे. ही तीळ पांढरी तीळ आहे आणि हिला मी आधी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. 1 वाटी तीळ आता आपल्याला तव्यावरती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. ही लगेच अशी भाजली जाते, जास्त वेळ लागत नाही. आता संक्रांत येतच आहे म्हणून आज आपण संक्रांत स्पेशल मस्त अशी तीळ आणि शेंगदाणे याची वडी बनवत आहे. तर ही तीळ जेव्हा भाजली जाते तेव्हा असा तडतड तडतड असा आवाज येतो, ती अशी उडते. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता ही आपण भाजून घेतलेली आहे, तर एका साईडला काढून घेतली. आता 1 वाटी शेंगदाणे भाजायचे आहे आपल्याला त्याच तव्यावरती. आपण इथे शेंगदाणे भाजत आहे आणि आता आपण हे शेंगदाणे सतत हलवतच राहिलो आहे. तर शेंगदाणे सुद्धा आता आपले हे भाजून झालेले आहे. ते आता एका साईडला आपण तीळ आणि शेंगदाणे काढून घेतलेले आहे. तर आता थंड होऊ देऊ. तर आता आपल्याला ह्या शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे, मस्त असे पाखडून घ्यायचे आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे. एक टिप्स सांगायची म्हटलं म्हणजे आपल्याला शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटताना थोडी काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण जेव्हा मिक्सरमध्ये ते फिरवतो तेव्हा जे मिक्सरचं बटन आहे ते चालू बंद चालू बंद करायचं, तेव्हा अशी भरड व्यवस्थित अशी ते शेंगदाण्याची होते. जाडसर पाहिजे आपल्याला, जास्त बारीक नको पाहिजे. आता त्याच प्रकारे आपण तीळसुद्धा वाटून घेऊ. मिक्सरचं बटन चालू आणि बंद करायचं, चालू बंद चालू बंद करायचं आणि अशा प्रकारे तीळसुद्धा वाटून घ्यायची. आपण ज्या ताटामध्ये वडी थापणार आहे त्या ताटाला आता आपण संपूर्ण ताटाला असं तूप लावून घेऊ. जरा थंडीचे दिवस आहे म्हणून तूप थिजलेलं आहे, तर हातानेच लावत आहे मी इथे ताटाला. तर सर्व ठिकाणी असं पसरलं पाहिजे ते, कारण आपली वडी मग चिटकत नाही, लगेच अशी निघते. म्हणून व्यवस्थित सर्व ठिकाणी असं आपण तूप लावून घेऊ.
आणि आता हे ताट एका साईडला ठेवून देऊ. आता एका कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे आणि तूप गरम होऊ द्यायचं. आणि हा आहे 2 वाटी गूळ, कारण 1 वाटी शेंगदाणे 1 वाटी आपण तीळ घेतलेले आहे, म्हणून 2 वाटी गूळ मी इथे बारीक खिसून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे. आणि त्या तुपामध्ये आता आपल्याला हा गूळ टाकून द्यायचा आहे. आणि एक म्हणजे की आपल्याला याचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त विरघळायचा आहे गूळ तुपामध्ये. थोडीसा तो असा विरघळला म्हणजे आपला तो असा विरघळल्यानंतर आता आपण हे बघा तुम्ही ह्या प्रकारे बघू शकता, ह्याच प्रकारे विरघळायचा. अगदी मंद आचेवर तो लगेच असा विरघळला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर ह्या प्रकारे असा आता तो व्यवस्थित असा विरघळलेला आहे. तर आपण जी शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ते आता आपण ह्या कढईमध्ये टाकून देऊ गुळामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जास्त वेळ लागत नाही. सतत आपल्याला हे मिश्रण हलवतच राहायचं आहे, कारण ते असं खाली लागायला नको. तर आपण मिक्स करून घेऊ, हे सर्व मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे. आणि गॅस अगदीच मंद आचेवर आपण हे भाजत आहे. तर ते असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा असा रंग बदललेला आहे. गूळ आणि तीळ आणि शेंगदाणे हे मिक्स मिश्रण आहे. आपण मस्त असं ते 5 मिनिट भाजून घेतलं मंद आचेवरती. तर आपल्याला आज अशी कुरकुरीत अशी बनवायची आहे जी वडी बनवतोय आपण ती अगदी मस्त अशी कुरकुरीत बिस्किट ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे मस्त असा हा कलर दिसत आहे, छान असा रंग आलेला आहे मिश्रणाला. तर आता हे मिश्रण तर तयार झालेलं आहे. आपण ज्या ताटामध्ये ताटाला तूप लावलेलं आहे त्याच्यात आता आपण काढून घेऊ. तर गरम गरमच आपण काढून घेतलेलं आहे मस्त असं ताटामध्ये. आता आपल्याला हे सेट करायचं आहे व्यवस्थित असं, आणि मी वाटीनेच असं मस्त असं सेट करून घेत आहे. अगदी कुरकुरीत आपल्या वड्या निघायला हव्या मस्त अशा. रंगही छान आलेला आहे आणि अगदी झटपट अशी ही रेसिपी बनवायला अगदी कठीण नाही आहे, लगेच अशा वड्या बनल्या जातात.
आपलं हे मिश्रण तर आता सेट झालेलं आहे आणि ती कापण्यासाठी मस्त असं रेडी आहे. तर आपल्याला हव्या त्या आकारात मस्त अशा आपण ह्या वड्या कापून घेऊ आणि लगेच अशा त्या कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत, लगेच कापताना समजतच आहे. तर खरंच तुम्ही अजून Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आता आपण ह्या वड्या व्यवस्थित अशा कापून घेऊ आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी कापतानाच त्या लगेच अशा दिसत आहे की अगदी लगेच निघतील. म्हणजे आपण ह्या कुरकुरीत वड्या बनवलेल्या आहेत आणि खरंच बाहेर जर घ्यायला गेलो आपण तर खूप अशा त्या महाग मिळतात. तर घरीच बनवायच्या, मुलांना खूप आवडतात म्हणून घरीच मस्त अशा बनवायच्या. हे बघा, आता आपण इथे मस्त अशी एक वडी काढून बघू. अगदी कुरकुरीत आपल्याला जशा हव्या होत्या त्याचप्रमाणे ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. तर कुरकुरीत छान खायला छान वाटतात. आणि आता आपण हे बघा, अगदी किती छान असा आकार आलेला आहे, रंगही आलेला आहे छान आणि स्वादाला तेवढी अप्रतिम आहे ना खरंच, कारण आपण मिक्स अशी वडी बनवली आहे तीळ आणि शेंगदाण्याची, त्याच्यात गूळ वा एवढी छान लागते ना स्वादाला. तुम्ही सुद्धा ह्या वड्या नक्कीच बनवा, अगदी कुरकुरीत झालेल्या आहे, तोडून सुद्धा तुम्हाला आम्ही इथे दाखवत आहे. तर तयार झालेली आहे आपली स्वादिष्ट अशी ही वडी. तुम्ही सुद्धा नक्की बनवा, सणाचा गोडवा वाढवणारी ही वडी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.